हिंदू नवीन वर्षाची सुरुवात ज्या दिवसाने होते तो दिवस म्हणजे गुढीपाडवा दरवर्षी चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील गुढीपाडवा साजरा केला जातो देशभरातील अनेक राज्यांमध्ये हा सण मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो महाराष्ट्रात गुढीपाडव्याचा सण मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो गुढीपाडव्याच्या दिवशी प्रत्येक घरामध्ये आणि दारामध्ये गुढी उभारली जाते गुढीपाडवा हा सण साजरा करण्यामागे अनेक प्रथा आपल्याकडे प्रचलित आहे त्यामध्ये दे ब्रह्मदेवा ने गुढीपाडव्याच्या दिवशी विश्वाची निर्मिती केली असं सनातन शास्त्रात उल्लेख आहे या शुभ मुहूर्तावर ऋषवाची निर्मिती भगवान ब्रह्मदेव यांची देखील पूजा केली जाते आणि त्याचबरोबर माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची देखील पूजा केली जाते पण आताच्या सध्याच्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येक आईला असं वाटतं की माझ्या मुलांच्या आणि माझ्या मुलीची प्रत्येक ठिकाणी प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हावी यासाठी या, या शुभ मुहूर्तावरती आईने आपल्या मुलांवरनं ही एक वस्तू जी आहे तर ती ओवाळून आपल्याला फेकायची आहे जेणेकरून त्यांचे सर्व दोष विघ्न अडचणी संकटे संपेल त्यांची अभ्यासात प्रगती होईल नोकरीमध्ये त्यांना खूप यश मिळेल असा हा प्रभावी उपाय आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी करायचा आहे गुढीपाडव्याचा जो शुभ मुहूर्त आहे म्हणजेच गुढीपाडव्याची सुरुवात कधी होत आहे तर बघा चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाची प्रतिपदा तिथी ही एकोणतीस मार्च रोजी दुपारी चार वाजून सत्तावीस मिनिटांनी सुरू होईल आणि तीस मार्च रोजी दुपारी बारा वाजून एकूण मिनिटांनी संपेल सनातन धर्मात तिथी खूप महत्त्वाची मानली जाते त्यामुळे गुढीपाडवा तीस मार्च रोजी साजरा केला जाणार आहे त्याचबरोबर या दिवशी इंद्रयोग तयार होत आहे आणि त्याचबरोबर सर्वार्थ सिद्धी योग देखील या दिवशी तयार होत आहे या गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला काही महत्त्वाचे उपाय आणि सेवा करायचे असतात असं म्हणतात की गुढीपाडव्याच्या दिवशी सूर्याची जी किरणं आहे तर ती पृथ्वीवरती सर्वात पहिल्यांदी पडली होती याच दिवशी भगवान श्रीराम जे आहे तर ते अयोध्येमध्ये परत आले होते अशा अनेक कथा आपल्याकडे प्रचलित आहे पण गुढीपाडव्याचा हा जो सण आहे तर तो साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त मानला जातो गुढीपाडव्याच्या दिवशी जर आपण हे काही उपाय काही सेवा जर केल्या तर त्यात जे फळ आहे तर ते नक्कीच आपल्याला मिळत असतं त्यामुळे आपल्याला रविवारी जो गुढीपाडवा आहे त्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी त्यांचं आयुष्य बदलून जाण्यासाठी त्यांच्या जीवनातील जे, जे काही संकट विघ्न अडचणी दोष आहेत तर ते सर्व संपून जाण्यासाठी आपल्याला हा जो एक उपाय आहे तर तो करायचा आहे हा उपाय कसा करायचा कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्या बरोबर शेअर करणार आहे त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत तुम्ही जर चॅनल वरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी प्रेस करा म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही त्याचबरोबर कमेंट मध्ये मा जय माता लक्ष्मी लिहिला विसरू नका जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्या मुलांवरती भरभरून कृपा होईल आत्ताच्या या सध्याच्या धावपळीच्या जीवनामध्ये माझ्यापासून तुमच्यापर्यंत प्रत्येक आईला वाटतं की माझा मुलगा किंवा माझी मुलगी प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांना यश मिळावं त्यांच्या जीवनामध्ये जे काही दोष विघ्न संकटे अडचणी आलेले आहेत तर ते सर्व दूर व्हावेत मुलगा किंवा मुलगी घराच्या बाहेर पडलेली आहे मग तिच्यावरती कोणत्याही प्रकारचं विघ्न येऊ नये सुखरूप घरी यावी असं प्रत्येक आईलाच वाटत असतं किंवा मग बघा काय होतं मुलं शिक्षण घेत असतात पण त्यांची अभ्यासामध्ये प्रगती जी आहे तर ती होत नाही अनेक प्रकारच्या अडचणी त्यांच्या शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये त्यांना येत असतात अभ्यास केलेलं कधी लक्षात राहत नाही किंवा काही वेळेस असं आपल्याला जाणवतं की कि मुलगा किंवा मुलगी खूप हुशार असते पण अचानकच त्यांचं अभ्यासातलं जे लक्ष आहे तर ते विचलित होत असतं किंवा मग असं आपल्याला जाणवतं की मुलं अचानकच हट्टी होतात नोकरीमध्ये त्यांना यश मिळत नाही खूप उच्च प्रतीचं शिक्षण घेऊनसुद्धा पाहिजे तशी मना जो नोकरी मिळत नाही आणि जरी नोकरी मिळाली तरीही पाहिजे तसा पगार जो आहे तर तो मिळत नाही नोकरीमध्ये अनेक प्रकारच्या समस्या त्यांच्या समोर येत असतात किंवा मग मुलांना सामना करावा लागतो नजर दोष ज्यावेळेस मुलांना होते त्यावेळेस मुलांचा स्वभाव हा हट्टी चिडचिडा चीड़ तापट होत असतो आणि त्याचबरोबर मुलं मोठ्यांचं ऐकत नाही आईवडिलांचं ऐकत नाही कुठेतरी कुंडलीमधील जर ग्रह जे आहे तर ते कमजोर झालेले असतील ग्रह जर आपल्याला अशुभ परिणाम तसेल, तर आपल्या कष्टाला मेहनतीची जी साथ आहे तर ती मिळत नसते त्यामुळे ग्रहदोष जे आहे तर ते दूर करण्यासाठी प्रत्येक ग्रहाने आपल्याला शुभ परिणाम द्यावा यासाठी आपल्याला हे जे उपाय असतात तर ते करायचे असतात त्यामुळे हा उपाय तुम्ही नक्की श्रद्धेने विश्वासाने आणि भक्तीने जर केला तर तुम्हाला याचा अनुभव येईल की तुमच्या जीवनातील म्हणजेच मुलांच्या जीवनातील सर्व संकटे विघ्न दोष अडचणी संपून त्यांची प्रगती होईल तर आता हा उपाय कसा करायचा ते आपण बघूया त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये मा जय माता लक्ष्मी लिहिला विसरू नका सर्वात प्रथम उपाय करत असताना काही महत्त्वाच्या नियमांचं पालन करायचं असतं आता ज्यावेळेस तुम्ही हा उपाय करणार आहात त्यावेळेस एक नियम आपल्याला कटाक्षाने पाळायचा आहे तो म्हणजे हा उपाय करण्या अगोदरच तो कोणाला सांगायचा नसतो कारण लोकांच्या मनामध्ये आपल्याबद्दल आपल्या मुलांच्याबद्दल काय भावना असते हे आपल्याला माहित नसतं त्याचबरोबर बघा उपाय करत असताना जर घरामध्ये सुतक पिरियड्स असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्हाला दिवसभरामध्ये जमेल त्या वेळेमध्ये तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता कारण गुढीपाडव्याचा दिवस हा संपूर्ण एक शुभ मुहूर्त असतो तुम्हाला संध्याकाळी जमला तरी तुम्ही संध्याकाळी हा उपाय करू शकता काय करायचं आहे तुम्हाला एक उतारा तयार करायचा आहे उतारा तयार करत असताना मनामध्ये कुठेही किंतू परत परंतु येऊन द्यायचा नाही की आता मी हा उपाय करते आणि मग याचा फायदा माझ्या मुलांना कधी होईल अशा प्रकारचे जे मनामध्ये किंतू परंतु आलं तर त्याचे फायदे हे आपल्याला होत नसतात उपाय करून तो विसरून जायचा असतो जेणेकरून त्याचे फायदे हे आपल्याला लवकर होतील तर उतारा तयार करण्यासाठी सर्वात प्रथम काही वस्तू आपल्याला घ्यायच्या आहेत सर्वात प्रथम तुम्हाला तेजपत्ता घ्यायचा आहे म्हणजेच ज्याला आपण तमालपत्र म्हणत असतो तर ते घ्यायचं आहे आणि तुमच्या मुलांच्या संबंधित जी काही तुम्हाला अडचण येत असेल मग ती मुलांची नोकरी असेल अभ्यासातील प्रगती असेल तर ती इच्छा तुम्हाला त्यावरती लिहायची आहे सपोज जर तुमच्या मुलाला नोकरीमध्ये काही अडचण येत असेल तर नोकरी प्राप्ती लिहा अभ्यासामध्ये प्रगती होत नसेल तर शिक्षण लिहू शकता किंवा मग इतर ज्या काही समस्या असतील हट्टीपणा करत असतील तर हट्टी चिडचिडपणा अशा ज्या काही मुलांच्या इच्छा असेल तर त्या इच्छा तुम्हाला त्यावरती लिहायच्या आहे हे जे पान आहे तर ते तुम्हाला एका प्लेटमध्ये ठेवायचं आहे तुम्हाला दोन लवंगा घ्यायच्या आहेत लवंग ह्या अखंड असाव्या फुलवाल्या असाव्या आणि त्या तेजपत्त्यावरती जिथे ते आपण इच्छा लिहिली होती तर त्यावरती तुम्हाला त्या दोन लवंगा लावायच्या आहेत म्हणजेच त्या पानाला त्या लवंगा खोचायच्या आहेत त्याचबरोबर थोडीशी पिवळी मोहरी तुम्हाला सोबत ठेवायची आहे खडे मीठ सोबत ठेवायचं आहे आणि ह्या ज्या सर्व वस्तू आहेत तर त्या मुलांवरनं तुम्हाला उतरवायच्या आहेत पाच वेळेस किंवा सात वेळेस उतरवायच्या आणि कापूर तू घ्यायचं आहे कापूर हा दिव्याच्या साहाय्याने प्रज्वलित करून घ्यायचा आणि त्यामध्ये तुम्हाला कापूर हा टाकून द्यायचा आहे जेणेकरून ह्या सर्व वस्तू ज्या आहेत त्या जळतील आणि जळाल्यानंतर त्याची जी राख आहे तर ती तुम्हाला हातामध्ये घ्यायची आहे आपल्या घराच्या बाहेर यायचं आहे मुख्य दरवाज्यातून किंवा गॅलरीमध्ये येऊ शकता त्यानंतर उजव्या हातामध्ये ही राख घ्यायची आहे डोळे बंद करायचे आणि जी इच्छा तुम्ही त्या तेजपत्त्यावरती लिहिलेली होती तीच इच्छा तुम्हाला परत बोलायची आहे आणि ती तुमची इच्छा पूर्ण झालेली आहे मुलांच्या संबंधित अशा संबंधित पद्धतीने तुम्हाला ती बोलायची आहे कोणत्याही पेनाने तुम्ही तुमची ती इच्छा त्या पानावरती लिहू शकता काहीच अडचणी फक्त काळा पेन वापरू नका हिरवा असेल तर अतिशय उत्तम नंतर मग तुम्हाला ही जी राख आहे तर ती तुम्हाला ब्रह्मांडामध्ये उधळून द्यायची आहे तर अशा पद्धतीने आपल्याला हा उपाय करायचा आहे अगदी साधा सोपा उपाय आहे करून बघा तुम्हाला त्याचा फायदा होईल झालेली सेवा महाराजांचे चरणे रुजू करते श्री स्वामी समर्थ